रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार. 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 रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार.
शिवसेनेचा कोकणचा ठाण्या वाघ शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय आगरे, शिवसेना जिल्हा प्रमुख, सिंधुदुर्ग. हिंदुत्वाची कास धरून शिवधनुष्य घेतला हाती, लढवय्या परतला घेऊन भगवा टिळा माथी. त्या भगव्या टिळ्याने चमत्कार केला आणि कोणतीही राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना सुद्धा कोकणचे सुपुत्र रवींद्र फाटक हे विधान परिषदेचे आमदार बनले. संघर्ष, मेहनत, जिद्द आणि चिकाटी हे गुण अंगी असलेले आमदार रवींद्र सदानंद फाटक यांच्या डोक्यावरील वडिलांचे छत्र लहानपणी गमावले असताना धर्मवीर आनंद दिघे यांनी त्यांना घडवले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद लाभलेल्या या हिऱ्याला पैलू पाडण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. आपल्या काकांकडे राहून शालेय शिक्षण घेणाऱ्या फाटक यांनी कोकणाची कास काही सोडली नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड येथील मिठबाव या गावी रवींद्र फाटक यांचे बालपण गेले. दिवंगत आनंद दिघे यांच्या तालमीत वाढताना त्यांचा आंदोलनातील सक्रिय सहभाग लक्षणीय होता. सामान्य शिवसैनिक म्हणून काम करताना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी पहिल्यांदा ठाणे महापालिकेत पाऊल टाकले. त्यानंतर सलग पाच वेळा निवडणुका जिंकल्या. त्यांची राजकीय कारकीर्द बहरत गेली. कार्यकर्त्यांची फौज निर्माण करून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या फाटक यांनी शिवसेना सोडल्यानंतरही त्या कार्यकर्त्यांनी तितकीच साथ त्यांना दिली. माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख निर्माण केलेल्या फाटक यांनी स्वतःच्या ताकदीवर वागळे इस्टेटमध्ये सात नगरसेवक निवडून आणले. स्थायी समितीचे सभापतीपदही त्यांनी भूषविले. दोन हजार बारा साली पॅनल पद्धतीमध्ये पत्नीसह विजयी होणाऱ्या फाटक यांनी पुन्हा स्वगृही परतल्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटांवर निवडून येण्याची किमया साधली. यातून त्यांचे काम आणि सर्वसामान्यांच्या मनातील स्थान दिसून येते.
रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार.
साहेब शतायुषी व्हा. शिवसेना उपनेते रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा संपर्क प्रमुख आमचे मार्गदर्शक स्नेही माननीय आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मुदस्सर नजर शिरगावकर, एम्पायर ग्रुप.
सतत संघर्ष करणाऱ्या या नेत्याने स्वतःचे वेगळे स्थान निर्माण करण्याचा सतत प्रयत्न केला. बांधकाम व्यवसाय करताना पक्षाने दिलेली कामगिरी, आदेश पाळण्यात तत्परता दाखवलेली आहे. पराभूत झाले तरी नव्या उमेदीने पुन्हा लढण्यास सज्ज राहणाऱ्या फाटक यांच्यासाठी अखेर विधिमंडळाचे दार उघडले गेले. बारा वर्षांपूर्वी फाटक आणि तत्कालीन विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांच्यात विधान परिषदेच्या जागेसाठी सामना रंगला होता. या पराभवाने खचून न जाता दोन हजार नऊ मध्ये कणकवली विधानसभेची निवडणूक त्यांनी लढविली. अवघ्या चौतीस मतांनी फाटक यांना विजयाने हुलकावणी दिली. हातातोंडातला घास गेल्यानंतर ते दुःख पचवून त्यांनी ठाणे विधानसभेत नशीब आजमावले. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात पुन्हा निराशा आली. दोन हजार सोळामध्ये ठाणे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लागली आणि एकोणीसशे ब्याण्णव पासून सतत विजयी होणारे दिवंगत वसंत डावखरे यांच्याशी सामना करण्याचे आदेश फाटक यांना मातोश्रीहून आले. अखेर रवींद्र फाटक यांनी डावखरे यांचा पराभव करीत राज्यभरात जायंट किलर म्हणून नवी ओळख निर्माण केली. राजकारणातील छक्केपंजे न खेळता सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे, त्यांच्या प्रत्येक सणासुदीला मदत करणे, तरुणांच्या सर्व गरजा भागविणारे नेते म्हणून त्यांची सर्वदूर ओळख आहे. त्यांच्या या गुणांमुळेच कार्यकर्त्यांनी त्यांच्या हाकेला नेहमीच प्रतिसाद दिला आहे. राजकारणाला सांस्कृतिक शैक्षणिक उपक्रमांची जोड द्यायला हवी हे ओळखून संकल्प प्रतिष्ठानची त्यांनी स्थापना केली. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून वागळे इस्टेटमध्ये दहीहंडी उत्सवाला त्यांनी वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले. मंत्री, नेते, सिने कलाकारांना या उत्सवासाठी आणून आपल्या मतदारांची आवड जपण्याचे काम त्यांनी केले. साई प्रणय नागरी सहकारी पतसंस्था आणि संकल्प new इंग्लिश स्कूलचा पाया त्यांनी रचला. ठाणेकरांसोबत आपल्या कोकणाच्या मातीचे ऋण फेडण्यासाठी विविध उपक्रम राबविण्याचा सपाटा त्यांनी लावला.
रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार.
धर्मवीर आनंद दिघे यांचे पट्टशिष्य, ठाणे येथील सिंधुदुर्गाचा ठाणा वाघ, शिवसेना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ प्रमुख, मिठबाव गावचे सुपुत्र माननीय आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Omtech associates group of engineers, government registered contractor वर्ग एक, सुशील लोके, हेमंत देसाई, समीर पेडणेकर. देवगड तालुक्यातील मिठबाव या गावात गजबादेवीचे मंदिर बांधले. एवढेच नव्हे, त्या मंदिराच्या उद्घाटनासाठी दिवंगत धर्मवीर आनंद दिघे हे जातीने हजर होते. आज याच मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यांनी तब्बल पंचवीस कोटींचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करून घेतला आहे, हे विशेष होय. कोकणचा सुपुत्र आता पालघर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख या नात्याने शिवसेना संघटना वाढवण्याचा प्रयत्न करत असून पहिल्यांदाच शिवसेनेचा खासदार निवडून आणण्याचे किमया त्यांनी घडविले आहे. पक्षाची ताकद वाढवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने रणनीती आखून जिल्ह्यावर पकड त्यांनी बसविली आहे. शिवसेनेत निर्माण झालेल्या वादळात फाटक यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि नामदार शिंदे यांच्यात समन्वय साधण्याचे प्रयत्न केले.
परंतु त्यावेळी शिंदे यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी फाटक यांनी महत्त्वाची भूमिका बजावत मुख्यमंत्री शिंदे यांच्या पाठीशी ठाम उभे राहून त्यांच्या हिंदुत्वासाठी झालेल्या उठावाला यशस्वी करण्यात खारीचा वाटा उचलला. अशा या कोकणपुत्र संघर्षशील नेतृत्व म्हणून महाराष्ट्रात सर्वत्र ओळख असलेल्या रवींद्र फाटक यांचा पंधरा ऑगस्टला अर्थात देशाच्या स्वातंत्र्यदिनी वाढदिवस हा दुग्धशर्करा योग म्हणावा लागेल. ठाण्यातील कोकणचा ढाणा वाघ असलेल्या धर्मवीर आनंद दिघे यांचा पट्टशिष्य असलेल्या माननीय आमदार रवींद्रजी फाटक साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शब्दांकन अजिंक्य अशोक गावकर, अध्यक्ष शिवाई युथ फोरम.
रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार.
शिवसेनेचा कोकणचा ढाण्या वाघ शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री हरेश पाटील, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग.
रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार. रवींद्र फाटक साहेब आमचे एक नंबर आमदार.